हे पा उपमुख्यमंत्री हे वित्तमंत्री देखील आहेत त्यांच्याकडच्या डिपार्टमेंटच्या आमच्या जिल्ह्याशी संबंधित काही विषयांचा त्यांनी अधिवेशनाच्या काळात वचन दिलं होतं की मी त्या बैठका घेईन त्या पद्धतीने त्यांनी आमच्या डी सी सी बँकांच्या बैठका घेतल्या त्याच्यामध्ये नाशिक आहे बीड आहे अनेक वेगवेगळे डेलिगेशन्स आहेत तर बीडच्या त्यासाठी त्यांनी मला इथे बोलवलं होतं त्या बैठकीसाठी मी आले आणि आता जालन्याची डी पी सी आहे एक तारखेला आणि उद्या मला वाटतं बीडची डी पी सी आहे तर जाऊ डी पी सीला मी पण पाच वर्षाच्या नंतर चालले आहे तर बघू काय आता दादा स्वतः आहेत मी आहे सगळे आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि पदाधिकारी सगळे असतील अधिकारी सगळे असतील तर त्या सगळ्या गोष्टींच्या अभ्यासानंतर भविष्यातले निर्णय होते त्याच्याच संदर्भातली ही बैठक होती आणि दादांनी चांगली सविस्तर चर्चा केली दादांना आम्ही सांगितलं माझ्याकडे बँक चौदा ते वीस माझ्या ताब्यात होती बँक त्या काळातले सगळे जे व्यवहार होते किती आपण अडीचशे कोटीच्या आसपास विमा त्या बँकेतून वर्तरित केला किती कर्ज वितरित केलं बँक कशी म माँ मायनस होती लॉसमध्ये होती कशी आ, ती कशी प्रॉफिटमध्ये आणली ह्या सगळ्या गोष्टी मी पण त्यांना ब्रीफ केल्या आणि आता प्रशासक असल्यामुळे तिथे काय काय करायला पाहिजे प्रशासकही चांगल्या भूमिका घेत आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये डी सी सी बँकला अजून स्ट्रेंदन करण्यासाठी अजितदादा नक्की पावलं उचलतील असं मला वाटतं से खास है थी थी खास अजित देवेंद्र आणि त्यामुळे कितीही दिले किंवा देखील तुम्ही कसं मी काहीच पाहत नाही मी तुमचं फक्त ऐकून घेतलं बाकी मी काय बोलतो ताज्या बातम्यांसाठी शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल करा